मी तुम्हाला सांगतो, मी क्रांतिकारकासारखा माणूस आहे. एकदा ठरलं लढायचं की ठरलं, मग मी आगे पिछे काही बघत नाही. मला कोणी पत्रकाराने विचारलं परवा, विधानसभा आहे म्हणून तुम्ही आंदोलन करता. अरे बावीस वर्ष लढतोय आम्ही, बावीस वर्षापासून दर महिन्याला लढतोय, दर पंधरा दिवसाला आंदोलन करतोय. मग दर महिन्याला निवडणूक असते का? आता मी सिंदखेड राजात अन्नत्याग करणार मा जिजाऊंच्या राजवाड्यासमोर, अनेक लोक म्हणणार नाही नाही आता यांना सिंदखेड राजा लढायचं आहे. लक्षात ठेवा, याचे राजकीय चुकीचे अर्थ लावू नका. मी नागपूरलाही संविधान चौकात उपोषण केलं होतं दोन वर्षापूर्वी, तुम्हाला आठवत असेल. मी माझ्या घराच्या दारात मला अटक करून आणल्यावर तिथेही उपोषण केलं होतं. मी एकदा दोन हजार चौदाला शेगावपासनं बुलढाण्यापर्यंत सोयाबीन कापसासाठी पदयात्रा काढली होती. त्याच्यानंतर मी मुंबईला सुद्धा अनेक वेळा आम्ही आंदोलन केली, मंत्रालयावर केलं, एकदा जलसमाधीला आम्ही तिथे गेलो. म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बुलढाण्यात सुद्धा आम्ही अनेक वेळा उपोषणं केलेली आहेत. सोमठाणा गाव चिखलीला उपोषण केलं. म्हणून कृपया याचे राजकीय अर्थ काढू नका. आंदोलनाचे स्पॉट सातत्यानं वेळोवेळी आम्ही बदलत असतो. सिंदखेड राजा हे मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या लोकांना एक सेंटर पॉईंट पडतो. आणि मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी राजांना शिकवण दिली की छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं की शेतकऱ्यांना जपा, शेतकऱ्यांना ताकद द्या आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही कुणी हात लावता कामा नये अशा पद्धतीची काळजी घ्या, असं अशी शिकवण मा जिजाऊंनी दिली. आणि त्या शिकवणीचा आदर करत छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना जपण्याचं काम केलं. आता हे राज्यकर्ते म्हणतात आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारावर हे सरकार चालवतो, तर त्यांना आम्हाला सांगायचंय की मा जिजाऊंच्या पुतळ्यासमोर, लखुजीराजे जाधवांच्या राजवाड्यासमोर, मा जिजाऊंच्या जन्मस्थानी मी अन्नत्यागाला बसतो आहे. आम्ही सगळे शेतकरी त्या ठिकाणी येतो आहे. तुम्हाला जर थोडीफार जरी लाज वाटत असेल तर या आंदोलनाची दखल घ्या आणि सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा आणि काल परवा झालेल्या अतिवृष्टीची शंभर टक्के नुकसान भरपाई आमच्या शेतकऱ्यांना द्या. नाही तर हा महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला फिरणं सुद्धा मुश्किल केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. हे आंदोलन काही एकटं रविकांत तुपकरचं नाहीये, लक्षात ठेवा. कुणीतरी धुरकरी लागतो, कुणीतरी एक पुढाकार घेणार लागतो, म्हणून मी पुढाकार घेतोय. तुम्ही कुठल्याही पक्षात, जाती, धर्मात, तिकडे कुठल्याही संघटनेत असा, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही, पण शेतकरी म्हणून, शेतमजूर म्हणून तुम्ही या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. लक्षात घ्या, आंदोलन लोकशाही मार्गानेच करायचंय, शांततेच्या मार्गाने करायचंय, तर याचा परिणाम सरकारवर होत असतो, लक्षात ठेवा. हे पुढारी येतील, खोटं बोलतील, चाटा मारतील, पण मी तुम्हाला सांगतो या सरकारला कोंडीत पकडण्याची शेतकऱ्यांना ही संधी आहे. संधी सोडू नका, यांच्या उरावर नाचू, पण न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नाही, अशी भूमिका आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे. माझी तुमच्यासाठी जीव देण्याची पूर्णपणे तयारी आहे.
मी उद्यापासनं अन्नाचा कण घेणार नाही म्हणजे घेणार नाही. कुणी जातीसाठी लढतो, कुणी धर्मासाठी लढतो, कुणी पक्षासाठी लढतो. मला वाटतं हे सगळं झालं असेल तर एकदा सगळे मिळून मातीसाठी लढूया. आणि शहरात राहणाऱ्या नागरिकांनाही मला आवाहन करायचं आहे की बंधूंनो, आपल्या ताटातला अन्नाचा कण आणि कण हा आमच्या मायबापाच्या घामाच्या थेंबातून आलेला आहे. त्यामुळं या आंदोलनाला शहरी नागरिकांनी सुद्धा सपोर्ट करा. तसा आज आमचा शेतकरी मरणाच्या दारात आहे. रोज दहा शेतकरी आत्महत्या करतायत. शहरी लोकांनी सुद्धा मोठ्या संख्येने या आंदोलनाला पाठबळ दिलं पाहिजे. रविकांत तुपकर बद्दल अलर्जी असेल तर दोन मिनिटांसाठी मला बाजूला ठेवा, पण शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहा, शेतकऱ्यांच्या सोबत उभं राहा आणि बिलकुल या आंदोलनाचा निवडणुकीच्या राजकारणाशी संबंध लावू नका, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. भावांनो, लढल्याशिवाय पर्याय नाही. आज सोयाबीन कापसावाल्यांच्या, धानावाल्याच्या, संत्रा मोसंबीवाल्याच्या बाजूनं, दूध कांदा उत्पादकांच्या बाजूनं कुणी बोलायला तयार नाही. ऊसावाल्यांची सुद्धा परिस्थिती वाईट आहे. या सगळ्या अवस्थेमध्ये जर का आपण थंड राहिलो तर एका कवीने असं म्हटलं होतं, मला वाटतं ज्ञानेश वाकुडकरांनी म्हटलं होतं, वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोम नाही, वृक्ष नाही वेल नाही रोप नाही कोम नाही, पावसाळे संपल्यान पावसाचा थेंब नाही, हे कसे मुर्दाड पक्षी ही कशी लाचार गुंगी, रान सारे पेटले पण एक साधी बोंब नाही, रान सारे पेटले पण एक साधी बोंब नाही. महाराष्ट्रातला शेतकरी होरपळतो आहे, मरतो आहे, आत्महत्या करतो आहे आणि आपण जर का बोंब ठोकणार नसू, आपण जर का आवाज उठवणार नसू तर आपला इतिहास हा मर्दाचा होणार नाही, आपला इतिहास हा शंडाचा होणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुढच्या चार पिढ्यांनी आपला आदर्श घेतला पाहिजे की जेव्हा सोयाबीन कापूसवाला शेतकरी किंवा महाराष्ट्रातला शेतकरी अडचणीत होता तेव्हा आमचा बाप, आमचा आजोबा हातावर हात धरून बसला नाही, तर या आंदोलनामध्ये ताकदीनं उतरला. म्हणून पक्षीय अभिनिवेश बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून, निव्वळ आणि निव्वळ फक्त शेतकरी, शेतमजूर, तरुण म्हणून आणि ज्यांना ज्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था आहे अशा सगळ्या लोकांनी उद्यापासनं सिंदखेड राजाला या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि महाराष्ट्रभर सगळ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी आता जे व्हायचं ते होईल. तसं म्हातारा होऊन शंभर वर्षांनी मरण्यापेक्षा बापाच्या घामाचं दाम मागताना मरण आलं तर मला त्याचा आनंद वाटेल आणि मला त्याचा अभिमान पण आहे. असं किड्या मुंग्यासारखं मरण्यापेक्षा पोलिसाच्या बंदुकीच्या गोळीत मेलो तर मला त्याचा सार्थ अभिमान वाटेल आणि पुढच्या पिढ्यांनाही वाटेल. म्हणून तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, की उद्यापासून जे आंदोलन आपलं सुरू होतंय, हे आंदोलन सोशल मीडियावरही ताकदीनं सुरू ठेवा आणि या आंदोलनामध्ये प्रत्यक्षही तुम्ही सहभागी व्हा. ज्यांना ज्यांना कोणी नोकरीत असेल, कुठं असेल, प्रत्यक्ष सहभागी होता येत नसेल तर अप्रत्यक्ष सहभागी व्हा, पण या शेतकऱ्यांच्या स्वातंत्र्याच्या लढाईला सगळ्यांनी बळ द्या अशी माझी तुम्हाला विनंती आहे. भावांनो, आंदोलन करताना मी कधीही उपटसूम आंदोलन हाती घेत नाही. आंदोलनाचा अभ्यास मी करतो. अभ्यास केल्याशिवाय मी आंदोलन हाती घेत नाही. कुठल्याही विषयाचा मी सखोल अभ्यास करतो. जसं राज्यातलं काय परिस्थिती आहे, देशातली काय अवस्था आहे, जगातली सध्याची शेती पिकांची काय अवस्था आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मगच आम्ही या आंदोलनामध्ये उडी घेतो. आणि उद्या राज्यकर्त्यांशी चर्चा करताना आपला कार्यकर्ता हा अभ्यासपूर्ण पद्धतीने पुढे गेला पाहिजे असं मला वाटतं. कुणीतरी म्हटलं म्हणून मी कॉपी करणाऱ्यातला कार्यकर्ता नाहीये, याची कॉपी करा त्याची कॉपी करा, मी त्यातला नाहीये. मी खोलवर जाऊन अभ्यास करतो आणि मग एखादं आंदोलन हाती घेतो आणि पदरात काही ना काही शेतकऱ्यांच्या पडल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही या निर्धारानं आपल्याला सगळ्यांना उतरायचंय. ही लढाई एकट्या रविकांत तुपकरची नाही तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची ही लढाई आता झालेली आहे असं समजा. आणि